नमस्कार मैत्रिणींनो, Rupali Karhale या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अतिशय सुंदर असा मकर संक्रांतीविषयी उखाण्याचा व्हिडिओ. तर मकर संक्रांती सण अतिशय सुंदर असा आहे, तर सगळ्या स्त्रियांचा आवडता आहे. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण जवळच येत आहे आणि मकर संक्रांतीला उखाणे काय घ्यायचे हा प्रश्न पडतो. तर मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे सुंदर छोटे उखाणे, जे उखाणे ऐकताच लक्षात राहील. तर वेळ वाया न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. संक्रांतीला हळदी कुंकवाचा मान, संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचा मान, रावांचं नाव घेते सौभाग्याचा मला मिळाला मान. कृष्ण प्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, कृष्ण प्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, रावांच्या प्राप्तीसाठी मी घालते मंगळसूत्र. हंड्यावर हंडे सात हंडे, हंड्यावर हंडे सात हंडे, त्यावर ठेवली परात, रावांचं नाव घेते येऊ द्या ना घरात. दारी होती तुळस तिला घालते पाणी, दारी होती तुळस तिला घालते पाणी, आजवर होती आईबाबाची तहानी, आता झाली रावांची राणी. सोन्याच्या अंगठीत गुलाबी खडा, सोन्याच्या अंगठीत गुलाबी खडा, रावांचा माझा जन्माचा जोडा. टेबलावर टेबल टेबलावर होती बशी, टेबलावर टेबल टेबलावर होती बशी, राव गेले काशी तर मी धरते एकादशी. एसपोरच्या काचल्या मऊ मऊ वेचल्या, एसपोरच्या काचल्या मऊ मऊ वेचल्या, रावांच्या बहिणी टेबलावर नाचल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद मंडळी.